नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. शिल्पकार तरुण मंडळ व रमामाता महिला मंडळ यांच्या विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्ताविसावी जयंती तक्षशिला बुद्धविहार शिल्पकार नगर कुरवंडे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण, बुद्धवंदना, अभंगे सर यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम झाला. लहान मुलांचे सांस्कृतिक खेळ, महिलांनी व लहान मुलांनी मुलींनी संगीत खुर्चीचा मनसोक्त आनंद घेतला. अशा प्रकारे दिवसभर माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. रमाई जयंती अध्यक्ष सौ संगीता बनसोडे, रमा शिंदे, सुरेखा भालेराव, निलिमा ससाने, कमल ससाने, बेबी ओवाळ, रोहिणी सरवदे, मंदा भालेराव, जयश्री भालेराव, सुरेखा भालेराव, अशोक सरवते, अमोल सरवते, आनंद भालेराव, सुरेश भालेराव, राघू भालेराव, गौतम सक सकपाळ, सुरेश ओवाळ, शैलेश ओवाळ, निलेश ओवाळ, तेजस भालेराव, विजय भालेराव, दीपक भालेराव, जयदीप रोकडे, आनंद रोकडे, रोशन भालेराव, सौरभ ससाने, आनंद ससाने, संतोष ससाने, प्रमोद ससाने, अभय गायकवाड, प्रदीप गायकवाड, प्रकाश गायकवाड, आनंद रोकडे, बाबासाहेब रोकडे, सुधीर भालेराव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.